नमस्कार उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत एफ पेक्षा जास्त सुरक्षित आणि जास्त परतावा देणारे योजना कोणत्या आहेत तर केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला टी जे टी बिल्स कमी दिवसाचे किंवा जास्त दिवसाचे बिल्स असतात ते फॉन्ड्स काढतात रिझर्व्ह बँकमध्ये काढतात तिथं खातं उघडून तुम्ही जर ते बॉन्ड्स घेतले तर त्यामध्ये जास्त परतावा हा मिळतो जसं एका सोनाऱ्याच्या दुकानात गणपतीला तुम्ही एक कूपन घेतले आणि ते कूपन जर तुम्ही दिवाळीमध्ये त्यांनी सांगितले की तुम्हाला दहा हजाराचं सोनं नऊ हजाराचं कुपन काढून जर दहा हजाराचं दिवाळीलाचं कुपन वर सोनं मिळेल असं सांगितलं तर पाचशे रुपये हा परतावा मिळतो तसंच आहे हे ट्रेजी डी बिल्स किंवा गव्हर्मेंट मध्ये इन्व्हेस्ट करण्याचं ते कमी दिवसाचे किंवा जास्त दिवसाचे हे असतात त्याच्यात अनेक प्रकार आहेत हे तीनच आज आपण पाहिले आहेत तरी बॉन्ड्समध्ये तुम्ही एवढीपेक्षा जास्त परतावा देतो स गव्हर्मेंट हे त्याच्या सुधारणा कामांसाठी हे बॉन्ड्स देत असते आणि परतावा त्यामध्ये मिळत असतो रिझर्व्ह बँकमध्ये परतावा देण्याचं काम चालू असतं तर आज आपण पाहणार आहोत दुसरा एक प्रकार ज्याच्यामध्ये बीट वेल कमी पडल्यानंतर शरीराला थकवा येतो तसेच शरीराला थकवा आल्यामुळं शरीर थकतं आणि काम करण्याची इच्छा राहत नाही त्यामध्ये तुम्ही काय उपाय करू शकता त्याविषयी आज आपण खाद्यपदार्थामध्ये काय बोलणार आहोत त्याविषयी बोलणार आहोत तर त्याच्यातमध्ये व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन दोन्हीसाठी देखील आपण उपाय सांगणार आहोत तर व्हेजिटेरियन तुम्ही असाल तर तुम्ही रात्री एक मुठभरचणे हे दुखवून त्यामध्ये काळे मनुकी भिजत घातली आणि सकाळी उठून दोन दोन खाल्ले असता तुम्हाला त्याच्यामध्ये बी ट्वेल शरीराचे कमी झालेले भरून निघण्यास खूप मदत होते तसेच तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर उकडलेली अंडी खाल्ल्याने तुम्हाला ते विट कमतरता ही भरून निघते अशा पद्धतीने सकाळची दोन आणि संध्याकाळची दोन उकडलेली अंडी खाल्ले असतात तुम्हाला त्याच्यामध्ये फरक पडतो तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपले नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा आवडला तर लाईक करून लाईक नाही केला तरी चालेल पण सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबण्यास अजिबात विसरू नये जेणेकरून पुढे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला ही लगेचच मिळेल जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ मिस नाही होणार अशा पद्धतीने हे सगळं फ्री आहे आणि तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता माहिती आवडली असेल तर आपले ग्रुप नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना देखील याचा उपयोग होईल तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करून कळवावं हे सगळं फ्री आहे राधे राधे जय श्री कृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग पुढच्या व्हिडिओमध्ये जेणेकरून तुमच्या ज्ञानात भर पडेल धन्यवाद नमस्कार उपयोगी माहिती या चॅनलवर वर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे मी आहे नीता आणि आज आपण बचतीविषयी विषयी बोलणार आहोत बचत करणं आणि पैसा वाढवणं हो याविषयी बोलणार आहोत तीन वा जर आपल्याला जमले वाचवा वाढवा आणि वाटा म्हणजे पैसे योग्य पद्धतीने बचत करा नंतर त्याची वाढ करा आणि योग्य पद्धतीने त्याचं वाटप करणं अशा पद्धतीने कार्य केलं तर तीन वा जमले तर आपण पैशाच्या दृष्टी प्रयत्नातून सक्षित झालो असं म्हणता येईल आणि दैनंदिन जीवनात आपण ट्रॅव्हलिंग करतो वेगवेगळ्या स्थळांना भेटी देतो पैसे वाढवण्याचा आणि वेगवेगळ्या लोकांना भेटतो अशा पद्धतीने आपण कार्य करणं गरजेचं आहे जेणेकरून पैशाची वाढ करण्यामध्ये आपल्याला उपयोग होईल पुस्तकं वाचणे व्यायाम करणे तसंच नवीन नवीन लोकांना च्या संपर्कात राहणं जर दोन लोकांना वाईट संगती तास व्हाल तर त्या वाईट संगती सोडून देणं असे कार्य करणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्हाला पुस्तक वाचल्याने तुम्हाला आर्थिक नियोजन करण्यासाठी आणि तुम्हाला नवीन आयडिया मिळण्यासाठी उपयोगी होईल नवीन लोकांना भेटणं हे तुमच्या बिझनेसमध्ये वाढ करण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरेल तसंच ट्रॅव्हलिंग करणं नवीन स्थळांना भेटी देणं जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये नवीन स्कोप कुठं आहे हे तुमच्या लक्षात येईल तसंच व्यायाम करणं म्हणजे तुम्ही जर बचत करीत असाल तर एका झटक्यात तुमचं दुखणं आलं तर त्याच्यामध्ये तुमचे ते पैसे तो खर्च होतात म्हणून व्यायाम करून तुमचं शरीर काटक बनवणं गरजेचं आहे त्यामुळं व्यायाम हा तुमच्या तुम्हाला गरजेचाच आहे जेणेकरून तुम्ही तंदुरुस्त राहून फिट राहून तुमचं पैशाचं योग्य पद्धतीने आणि शरीराची योग्य पद्धती यो काळजी घ्याल त्यासाठी हे गरजेचंच आहे त्याच पद्धतीने तुम्ही आरोग्य विमा काढणं देखील गरजेचं आहे जेणेकरून रुग्ण आलंच तर त्यामध्ये तुम्हाला विम्याचं संरक्षण हे भेटणार आहे टर्म इन्शुरन्स आणि काढणं गरजेचं आहे ज्यामध्ये तुम्हाला आ, कमी मध्ये भरपूर कवर मिळत त्यामुळं टर्म इन्शुरन्स काढावा त्याचे बरेच फायदे आहेत तुम्हाला आ, कमी पैशामध्ये विमा पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तो मिळतो आणि तुम्हाला आरोग्याचं संरक्षण देखील मिळतं आणि लाईफ के बाईफ के साथ अन लाईफ के पैसे मिळतात अशा पद्धतीने टर्म इन्शुरन्स असतो तर तुम्हाला विविध माहिती ही कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता आहात ते देखील कमेंट करून कळवावं धन्यवाद राधे राधे जय श्री कृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद नमस्कार माहिती या चॅनलवर वर आपल्या सगळ्यांचे हर्ष स्वागत आहे श्रीमंत होण्यासाठी नवीन गोष्टी शिका नवीन लोकांना भेटा जेणेकरून त्यांचा तुम्हाला बिझनेसमध्ये त्यांच्या तुमच्या व्यापार वाढवण्यामध्ये उपयोग होईल जुने लोक जर तुम्हाला काहीतरी त्यांच्याकडून शिकता येत नसेल तर नवीन लोकांकडे शिक्षण घ्या गरज असेल तर संगत बदला जर वाईट संगतीत असाल तर आणि ह्या पाच गोष्टी तुम्हाला करायलाच पाहिजे नवीन जेणेकरून वेळेत तुमच्याकडे वे जे वेळ असेल त्यावेळेस त्याचा सदुपयोग कसा करायचा पैशाचा सदुउपयोग कसा करायचा टाईम इज मनी वेळ म्हणजेच पैसा आहे नवीन नवीन लोकांना भेटा नवीन गोष्टी शिका नवीन ठिकाणांना भेटी द्या वाचन करा तसंच आणि तुमच्या वेळेचा उपयोग हा पुस्तके वाचण्यासाठी नक्की करा जेणेकरून तुम्हाला त्यामधून नवीन नवीन गोष्टी शिकता येतील बरेचसे श्रीमंत लोकही पुस्तकांमधून त्यांनी माहिती मिळून बिझनेसविषयी त्यांना नवीन आयडिया सुचत गेले आणि ते श्रीमंत होत गेले त्यामुळे पुस्तक वाचणं ही काळाची गरज आहे की तुमच्या व्यवसायाच्या संदर्भात किंवा तुमच्या आवडीच्या संदर्भात नवनवीन पुस्तकं वाचा जेणेकरून तुमचा वेळेचा सदुपयोग होईल आणि नवीन काहीतरी शिकण्यासाठी वेळेचा आणि पैशाचा वापर करा ते मध्ये इन्व्हेस्ट केलेले पैसे तुमचे कधी पण वसूल होतात जेणेकरून तुमचे जो, जो बिझनेस असेल त्या संदर्भात किंवा तुमची काय आवड असेल त्या संदर्भात काहीतरी शिकण्याचा नक्की प्रयत्न करत जा जेणेकरून तुम्ही नवीन गोष्टी शिकून त्याचं तुमच्या जीवनात आत्मसात करून तुम्हाला त्याच्यातून मानसिक समाधान आणि पैसे दोन्ही पण मिळतील जेणेकरून तुमचं मनोरंजन देखील होईल आणि तुम्हाला त्यामधून चार पैसे देखील मिळतील असे बिझनेस करणं आणि अशा गोष्टींसाठी वेळ देणं हे नक्की तुम्ही प्रेफर करा जेणेकरून तुमचा वेळेचा आणि पैशाचा आणि तुमच्या बुद्धीचा सदुपयोग होऊन त्यामध्ये योग्य कारणे लागून तुम्हाला त्यामधून चार रुपये देखील मिळतील आणि तुमचे मनोरंजन देखील होईल तुमचा वेळ देखील चांगला जाईल जेणेकरून वेळेतून वेळ चांगला वेळ येण्यास तुम्हाला मदत होईल जेणेकरून तुम्हाला तुमचे भवितव्य आणि वर्तमान दोन्ही सुधारता येईल जेणेकरून तुमचा भूतकाळ हा चांगला होईल जेणेकरून वर्तमानात तुम्ही जे चांगले आयुष्य जगत आहात त्याच्या चांगल्या आठवणी ह्या भविष्यकाळात भूतकाळात ह्या राहतील भविष्य काळात देखील तुमचा चांगला घडवण्यास उपयोगी ठरेल अशा गोष्टी शिकून घ्या आणि तुमचे भवितव्य चांगले घडवा जेणेकरून नागपूर आणि बिरळपुराची गोष्ट तुम्हाला सांगते मुळतच हुशार असणं खूप खूप गरजेचं आहे राणीच्या भावाला वजीर करावा अशी राणीची खूप इच्छा होती पण बीरबल हा वजीर होता तर राजा म्हटला आज परीक्षा घेऊ मालाच्या गाड्या चाललेल्या असतात तर त्याला सांग विचारायला सांगायला सांग सांगणे व्यापारी असतात तर तो त्याला पाठवतात तो जाऊन विचारून येतो तुमचं कुठं चाललात तुम्ही आणि परत माघारी येतो परत तो म्हणतो की तुमच्याकडं काय त्यांच्याकडे काय विकायला आहे परत विचारायला जातो त्यांच्याकडे काय विकायला आहे अशा पद्धतीने चार पाच तो मारतो त्याला त्याच्याक्रांमधून ते काही बेनिफिट होत नाही तर बिरबराला तुँ पाठवतो राजा तर पहिल्या झटक्यामध्ये ते कुठं न आलेत कुठं चाललेत कशाचा व्यापार करता येत आणि आपल्या राज्यात त्यांचा माल घेऊन देखील येतो इतका स्वस्त माल आपल्याला कुठंच मिळणार नाही म्हणून सौदा देखील करतो राणी देखील ही घटना पाहून शर्मिंनी मान दुकवते आणि बिरबरच कसं आपल्या राज्यासाठी योग्य आहे हे त्यावरून निदर्शनास येतं आपली सतत वियोग बुद्धी देखील कामाला उपयोगी आणणं हे गरजेचं आहे तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी नातेवाईक ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करावं सबस्क्राइब करून बाजू घंटीचं तिचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल सगळं प्रिय आहे राधे राधे जय श्रीकृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद भेटूयात पुढच्या व्हिडिओसह अशाच इंटरेस्टिंग विषयासह अशाच एका चांगल्या गोष्टीसह धन्यवाद